मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय अटी आणि शर्थी म्हणजे Terms अँड Condition, या दोघांमधला साधारणतः काय फरक आहे? बऱ्याच वेळा हे दोन्ही शब्द एकत्र वापरले जातात. Terms and condition will apply हे एकत्रच वापर, पण दोघांमधला फरक काय? एकच वापरा ना, Terms will apply किंवा Conditions will apply, मग दोघांमध्ये काहीतरी फरक आहे. तो फरक आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिली गोष्ट, हे दोन्ही शब्द अनेकदा परस्पर बदलले जातात. करारातील अटी आणि शर्ती याचा वेगवेगळा अर्थ आहे, हे लक्षात घ्या. अटी म्हणजे Terms दोन पक्षांमधील सामान्य करार आणि दायित्व दर्शवतात आणि कराराचा पाया स्थापित करतात. जरी शर्ती अटी हे म्हटलं तर शर्ती काय होतात, तर विशिष्ट अटी असतात की ज्या करार वैध होण्यासाठी किंवा काही कृती घडण्यासाठी पूर्ण केल्या पाहिजेत आणि त्या अटी कोणत्या विशिष्ट परिस्थितीत लागू होतात किंवा पूर्ण होतात ते ठरवतात. त्याला Conditions म्हणतात. म्हणजे अटी कराराच्या मुख्य तरतुदी असतात, ज्या पक्षांमधील कराराच्या मूलभूत पैलूंची रूपरेषा देतात. उदाहरणार्थ पेमेंटची अट, वितरणचं वेळापत्रक, उत्पादनाचा तपशील हे अट असते. हे बाबा असं असं पाहिजे, पाम तेलामध्ये तळलेलं नसावं, गोडे तेलामध्ये तळलेलं असावं, पेमेंट दोन महिन्याच्या आत तुम्ही पेमेंट करणं गरजेचं आहे, जे काय ते. आणि उत्पादन तपशील, सेवा वर्णन आणि बौद्धिक संपदा मालकी, हक्क कोणाकडे हे सगळं वर्णन करतात अटींमध्ये. त्याचा एकूण उद्दिष्ट कराराची सामान्य व्याप्ती आणि दायित्व परिभाषित करण्याकरता होतं. तर शर्तीचं काय असतं? शर्ती म्हणजे विशिष्ट कलमे असतात जी कराराच्या काही पैलू प्रभावित होण्यासाठी किंवा विशिष्ट कृती घडण्यासाठी पूर्व आवश्यकता किंवा आकस्मिकता म्हणून काम करतात. म्हणजेच उदाहरणार्थ सांगतो, एखाद्या अटीमध्ये असे म्हटले जाऊ शकते की करार फक्त पहिल्या अकरा महिन्यांपर्यंत वैध आहे. किंवा डिजिटल मार्केटिंग असेल, समजा व्यवस्थापन कंपनी असेल, तर साधारणतः एक हजार फॉलोअर्स गाठल्यानंतरच मी पैसे द्यायला लागतो, तिथपर्यंत त्यांनी काम करायचं. आता ही काय आलं, ही शर्त आहे, अट नाही, शर्त आहे. म्हणजे मुख्य फरक काय लक्षात आला का, तर त्या व्याप्ती जिथे अटी विस्तृत आहेत, कराराच्या सामान्य चौकटीचा समावेश करतात, तर शर्ती विशिष्ट आहेत, विशिष्ट आवश्यकता आणि आकस्मिकता दाखवतात, ज्याचा परिणाम जिथे अटींचं उल्लंघन नुकसान किंवा समाप्तीत होऊ शकतं, तर शर्तींचं उल्लंघन संपूर्ण करारच अवैध ठरू शकतो किंवा विशिष्ट परिणामांना कारणीभूत ठरू शकतो. शेवटी अटी सामान्यतः सुरुवातीपासूनच बंधनकारक असतात, तर अटींमध्ये अशा काही शर्ती असतात की ज्या पूर्णपणे बंधनकारक होण्यापूर्वी पूर्ण करणे आवश्यक असते. म्हणजे मध्येच अकरा महिन्याचा करार आहे, करार चालू आहे, पण अकरा महिन्यानंतर त्याचे पाच टक्के वाढ होईल, Condition आहे. म्हणजे अकरा महिन्यानंतर ते चालू राहण्याकरता पाच टक्के वाढ ही Condition जर मान्य असेल तर ते चालू राहील, नाही तर बंद होईल. मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये अटी आणि शर्ती या Terms अँड Condition या दोघांमधला फरक तुमच्या समोर मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.